ते बंद कर.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो पावा आणि व्यंकटेशचे नाव घ्यायला भाव कशाला हवा?
संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात, प्रमोदरावांच्या सहवासाने सुख आले जीवनात.
ऐका बरं का. झाड झुंबराचं, फुल उंबराचं, कळी चाफ्याची, लेक बापाची, राणी सरकाराची. ऐकलं का? झाड झुंबराचं, फुल उंबराचं, कळी चाफ्याची, लेक बापाची, सून सासऱ्याची, राणी भरताराची. समोर होती देवळी, त्याच्या पोटी होती फणी, त्या शाळेची फणी. आणि एवढी सरोजिनीची मुलगी शाणी, शंकररावांच्या काळजाचं केलं पाणी, रागाचं केलं पाणी.
अरे बापरे.
रामदास स्वामीचा दासबोध, तुकारामाची गाथा, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी, गौतमराचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वर्षात महिने
थांबा, थांबा एक मिनिट.
जवळ धरा, जवळ धरा.
एका वर्षात महिने असतात 12, गोविंदरावामुळे वाढला आनंद सारा.
एकच, एकच.
हे सुरू केलं का रेडनी?
हां, तेच. हां.
हां.
ನಳದಮಯಂತಿಯರು ವಿಹಾರ ಮಾಡಿದ್ದು ನಂದನವನದಲ್ಲಿ. ಪ್ರಶಾಂತರಾಯರ ಹೆಸರು ಹೇಳುವೆನು ಪಾರ್ಕ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ನಲ್ಲಿ.
वा, वा, वा.
आतीबाईंना बोलवा.
आतेबाईंना बोलवा.
आतीबाई करतात ताट.
आतीबाई करतात ताट.
धरलं दोन्ही हात.
धरले दोन्ही हात.
नेलं मंदिरात.
नेलं मंदिरात.
काढलं बँकेचं कुलूप.
काढलं बँकेचं कुलूप.
निघाले 360.
निघाले 360.
आणलं जरी काठ.
जरी काठ.
जावा म्हणतात मला मला.
जावा म्हणतात मला मला.
नंदा म्हणतात मला मला. नाही, जावा म्हणतात मला मला.
जावा म्हणतात मला मला.
नंदा म्हणतात मला मला.
नंदा म्हणतात मला मला.
राणी तुला.
हा, असलं म्हणतात की राणी तुला.
तो कागद मला
द्या. थांबा. नवीन वर्षात सर्वांच्या इच्छा होऊ दे पूर्ण.
येतात हळदी कुंकवाचं वाण. विनायकरावांचं नाव घेते, नाव आहे सौभाग्याचं दान.
चाललंय म्हणा.
अशोकाचं झाड शोभा देतं मनाला, अरविंदरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
वेगळं म्हणजे मोत्याची माळ, सोन्याचा साज, रमेशरावांचं नाव घेते, मकर संक्रांतीचा सण आहे आज.
संसार रूपी सागरात पती पत्नीच्या नौका, विश्वासरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
आवाज आला ना?
नाही येत.
नवीन वर्षात पूर्ण होत सर्वांच्या इच्छा, अनिलरावांचं नाव घेते, सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
वा वा वा, छान.
दोन वाती एक ज्योती, दोन शिंपले एक मोती, परेशची हेमावर आहे अखंड प्रीती.
अरे वा.
घ्या घ्या, कोणच घ्या.
सागराच्या मिलनाकरता अखंड धावते संता, विजयरावांचं नाव घेते खास तुमच्याकरता.
हमने फिल्म देखी मांग भरो सजना, देवेंद्र जी के साथ आई बैद जी का गहना. ए, चोरी करके बोलती है.
पुढे लावली समईची
मोठ्याने मोठ्याने.
अरविंदरावामुळे आली आयुष्याला गोडी.
हेच घेणार होते मी.
दोन मनांच्या जुळल्या तारा, गीत रंगले प्रीतीचे, रामदासांची साथ मिळाली, सार्थक झाले मम जन्माचे.
आकाशात चमकतो शशी, भास्करांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विजय रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण आज.
ವಿದ್ಯಕ್ಕಾಗಿ ಸರಸ್ವತಿ,
ಹಣಕ್ಕಾಗಿ ಲಕ್ಷ್ಮಿ.
लाऊडस्पीकर जवळ, स्पीकर जवळ सर आहे.
ಸಂಪತ್ತಿಗಾಗಿ ಲಕ್ಷ್ಮಿ, ವಿದ್ಯಕ್ಕಾಗಿ ಸರಸ್ವತಿ, ಜಗದ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಶ್ರೀ ಪಾರ್ವತಿ ಪರಮೇಶ್ವರ, ನನ್ನ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಶಂಭುಲಿಂಗೇಶ್ವರ, ನನ್ನ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ.
भजनी मंडळ आहे मोठे हौशी, गिरीशरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, श्रीकांतरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
घेवर घेवर किसको भावे, राजकुमार जी हमारे पास नींद किसको आवे.
मंगलदेवी मंगल माते मंगल गाते तुला, कांतीलालचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू मला.
बापाला आवडत्या दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रामेश्वरचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.